राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी आज दुपारी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत त्यांनी होणाऱ्या डीपी प्लॅनवर चिंता व्यक्त केली. जितेंद्र आव्हाड यांच्यावर आनंद परांजपे यांनी सडकून टीका केली आहे. कुंभकर्णाच्या झोपेतून नुकतेच निवडून आलेले आमदार जितेंद्र आव्हाड जागे झालेत. ज्यावेळेस प्रारूप आराखडा प्रकाशित झाला त्यावेळेस तिथले खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वात जय भारत व्यायामशाळा पटांगणात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांनी सभा लावली होती. राष्ट्रवादीचे उमेदवार नजीब मुल्ला यांनी देखील त्या मीटिंगमध्ये स्पष्ट केलं होतं, लोकांच्या मनाविरुद्ध हा डीपी प्लॅन राबवणार नाही. विधानसभेच्या वेळेला शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आपली भूमिका स्पष्ट केली होती. लोकांच्या मनाविरुद्ध कोणत्याही परिस्थितीत हा प्रारूप डीपी राबवला जाणार नाही, अशा प्रकारची चर्चा खासदार श्रीकांत शिंदे आणि नजीब मुल्ला यांची ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याशी झाली. निवडणुकीत ज्यांना हा मुद्दा कळला नाही, कुंभकर्णाच्या झोपेमध्ये जे होते ते अचानकपणे कळव्यामध्ये बॅनर लावताना दिसत आहेत, अशी सडकून टीका आनंद परांजपे यांनी केली आहे.
जागे झालेले आहेत. ज्या वेळेला हा प्रारूप डीपी प्रकाशित झाला त्याच वेळेला शिवसेनेचे तिथले खासदार, लोकसभेतील त्यांचे गटनेते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जय भारत व्यायामशाळेच्या पटांगणामध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांनी सभा लावली होती. राष्ट्रवादीचे आमचे उमेदवार नजीब मुल्ला यांनी देखील त्या मीटिंगमध्ये स्पष्ट केलं होतं की एक बिल्डिंग देखील लोकांच्या मनाविरुद्ध हा डीपी प्लॅन राबवण्यात येणार नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेलाच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली भूमिका स्पष्ट केली होती की लोकांच्या मनाविरुद्ध कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रारूप डीपी हा राबवला जाणार नाही. तशा प्रकारची चर्चा ही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि राष्ट्रवादीचे आमचे उमेदवार नजीब मुल्ला यांची ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्याशी झाली होती. आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये हा मुद्दा ज्यांना आठवला नाही, कुंभकर्णाच्या झोपेमध्ये जे होते ते अचानकपणे आज कळव्यामध्ये बॅनर लावताना दिसत आहे.
त्या बॅनरमध्ये उल्लेख.